नमस्कार, मी रघुनाथ थोरात, निर्भीड सडेतोड व्यासपीठमध्ये आपलं स्वागत. आपण आलो आहोत चरेगाव येथे. सध्या उंब्रजपासून चरेगाव ते तसंच पुढे निसरे फाट्यापर्यंत अ, ह्या अ, राज्यमार्गाचं विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. पण हे काम मनमानी पद्धतीने होतं आहे असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे कराड तालुक्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संजय भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज लोक एकत्र आलेत. आपण जाणून घेऊया नेमके अडचणी काय येत आहेत त्यांना त्या संदर्भात. तर नेमकं नेमके काय तुमची मागणी आहे प्रशासनाकडे आणि तुम्हाला अडचणी काय येत आहेत आणि काम कशा पद्धतीने सुरू आहे हे थोडक्यात सांगा.
नेमका माझं नाव बबन चिनू रसाळे, मुक्कामपूर चरेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. आम्हा आम्ही व्यावसायिक असताना व्यावसायिक असताना आम्हाला व्यावसायिक काही करता येत नाही. कशामुळं? त्या रस्त्याच्या उकरण्यामुळं आम्हाला दुरळा असल्यामुळं आणि आमची जमिनी पण गेली, ती आम्हाला कुठलीही मोबदला मिळाला नाही. आम्हाला सरकारनं मोबदला द्यावं, अनार्थ रस्ता तर बंद करावा. आणि दुरड्याचं आम्हाला अतिप्रमाण आहे. आता सरकारने ताबडतोब बंदोबस्त करावा असं मी भोसले सरकारने सांगतो आणि वरच्या अधिकाऱ्यांनी सांगतो. अनार्थ आम्ही रस्त्याचा आम्ही आंदोलन करू आणि रस्ता बंद पाडू. याच्यावर आम्हाला मोबदला मिळायच पाहिजे.
सांगा तुम्ही तुम्ही थोडक्यात सांगा नेमकं काय कशा पद्धतीने.
नमस्कार, मी दिलीप शामराव गुजले, सध्या मिलिटरी रिटायर आणि वडील माझे बी मिलिटरी रिटायर. आम्ही नव्याण्णवपासून जागा घेतलेली आहे इथं, पण इतका आम्हाला त्रास आहे या रो रोडचा बी की ते केवढे ॲक्सिडेंट झाले, इतके ॲक्सिडेंट होतात, अजून बी होत आहेत की त्याला हिसाब नाही. आणि प्रशासन याच्यावर काय लक्ष देत नाही. आमची जागा भरपूर इथं गेलेली आहे, अजून बी उकरतायत. किती काय पन्नास ठिकाणचे प्रॉब्लेम आहेत. ते काय ते प्रशासनानं आमची काहीतरी सोय करावी, एवढंच मला सांगायचं आहे.
आता आपण संजय भोसले यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी संजय गुलाबराव भोसले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कराड उत्तरचा तालुका प्रमुख. परिस्थिती आत- आता अशी आहे की मला खेडेगावातल्या शेतकऱ्यांचे फोन आले. आल्यानंतर ना आता पाठीमागं आम्ही तर कामं बंद पाडलेलीच बऱ्याच ठिकाणी. आता आज सुद्धा आलो आलो बघितलं तरी सगळं उकरा उकरी केलेलं आहे. वाहनांना रस्ता जो पर्यायी रस्ता जो केला पाहिजे ज्या पद्धतीनं त्या पद्धतीने रस्ता नाही.
दुकानं पण ठेवली.
जाणारे जे वाहनधारक आहे त्यांना त्रास होतोय, त्याचा धुरळा उडतोय, त्याच्यामुळे हे दुकानदार जे आहेत रस्त्याच्या कडेला किंवा जे घर आहेत त्यांना सुद्धा त्याचा त्रास होतोय. आणि ह्या रस्त्याला जे खड्डे पडलेले आहेत त्याच्यामुळे अपघात होतात. बरेच जणांचे या ठिकाणी जीव गेलेले आहेत. पाठीमागच्याच महिन्यात एका वय वयोवृद्ध महिलेचा या ठिकाणी टू व्हीलरवर पडून ॲक्सिडेंट होऊन तिचा सुद्धा जीव गेलेला आहे. एस टी सुद्धा ह्यांच्या ह्या कामामुळं आत्म अपघात झाला होता. असे बरेचसे अपघात झालेले आहेत. तर आज मी या ठिकाणी प्रशासनाला आणि संबंधित ठेकेदाराला एक इशारा देतो की जर समजा रविवारपर्यंत ह्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कुठलाही मोबदला मिळाला नाही, कुठलीही सूचना नाही, वारंवार आम्ही ह्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांना निवेदनसुद्धा दिलेली आहे. जर समजा ह्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचा मोबदला देणार आहे का नाही ते सांगितलं पाहिजे आणि त्याच्यावरती पर्याय काढला पाहिजे. नाहीतर आम्ही सोमवारी शिवसेना आणि सर्व शेतकऱ्यांना घेऊन रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
तुम्ही काय सांगाल याबद्दल?
सर, फक्त माझं एकच म्हणणं आहे की रस्त्याचं काम लवकर त्वरित त्वरित व्हावं आणि जे आमची जे अ, अ, इथं मनमानी चालू आहे कॉन्ट्रॅक्टरांची, विना विदाऊट इन्फॉर्मेशन इथं सगळं कामं चालू आहे. कुणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही आणि अ, रस्त्यात खड्डे खोदण्याचे काम चालू आहे आणि इथं ध- धुळीचे कण वगैरे इतके भयंकर आहेत, अक्षरशः नको नको झालेलं आहे.
व्यवसाय बंद केले आम्ही.
जाण्यायेण्याचे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, सगळे खड्डे पडतायत.
जय महाराष्ट्र.
सांगाल या संदर्भात?
मी शिवसैनिक आणि मी एक शेतकरी आहे.
नमस्कार.
तर आप्पाचं सुरेश माने हा एन एच महाराष्ट्राचा ह्यो रस्ता आहे एकशे त्रेचाळीस पाटण पंढरपूर.
एकशे त्रेचाळीस.
त्या रस्त्यालगतला जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनी भरपूर ठिकाणी जाणार आहेत. म्हणजे ज्या छोटे काय छोटे शेतकरी आहेत, काय काहींचे म, अ, असं शंभर शंभर फुटाची रुंदी आहे, त्या
घर.
दुकानं
लोकांच्या जास्त जमीन जाणार आहे. छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या बी अ, रस्त्याच्या कडेला जमिनी जाणार आहेत. म्हणजे ते आता त्यांनी बिनविचारता ह्या रस्त्याकडेला संपूर्ण ह्या रस्ता उकरायला चालू केला आहे. तर या आमची एक शासनाला विनंती आहे की तुम्ही ह्या शेतकऱ्यांचा मोबदला द्या- दिल्याशिवाय ह्या रस्त्याचं काम चालू करू नका आणि सर्व शेतकऱ्यांना ह्या रस्त्याचं काम चालू करायच्या आधी मोबदला मिळाला पाहिजे सगळ्यांना.
दुकानं बंद आहेत दुरळ्यामुळं. दुरळ्यामुळे दुकानं बंद आहेत. दुरळ्यामुळे दुकानं बंद आहे.
पहा मित्रांनो, या राज्यमार्गाचं काम चुकीच्या पद्धतीने चाललंय, मनमानी पद्धतीने चाललंय, कोणताही मोबदला शेतकऱ्यांना मिळाला नाही असे शेतकऱ्यांचे आरोप आहेत. जर यात सुधारणा झाली नाही तर येत्या काळात मोठं जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तरी आपण येत्या काळात पाहायचं आहे नेमकं हे ही गोष्ट कोणत्या पद्धतीनं वळण घेते आणि शेतकऱ्यांना शासनाकडून मोबदला दिला जातोय का नाही हे या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.